Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of third standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
पाठ 13वा. प्रकाशातले तारे तुम्ही. प्रकाशातले तारे तुम्ही, अंधारावर रुसा, हसा मुलांनो हसा. या ठिकाणी कवी तुम्हा लहान मुलांना प्रकाशातले तारे असं म्हणून हाक मारतायत. तुम्ही मुलं आहात ती खरोखरच ताऱ्यांच्या सारखी तेजस्वी आणि प्रकाशमान आहात आणि म्हणूनच तुम्ही अंधारावर रुसा म्हणजेच आपल्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारचा अंधार आणू नका आणि म्हणून मुलांनो नेहमी हसत रहा असं कवीचं तुम्हाला सांगणं आहे. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. निसर्गामध्ये असणारी ही फुलराणी तुमचीच मैत्रीण बनून तुम्हाला बोलवतीये. तिला तुमच्याशी खेळ खेळायचा आहे. निसर्गामधले वारा पाणी हेही तुमच्याशी खेळताना खूप आनंदात असतात आणि अशाच आनंदामध्ये तुम्ही आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. आणखीन आणखीन आनंद घ्या आणि आनंदाच्या शिखरावरती आरामात जाऊन बसा. कसलीही काळजी करू नका, कारण हा तुमचा हक्कच आहे. रडणे हा ना धर्म आपुला, हसण्यासाठी जन्म घेतला. मुलांनो लक्षात ठेवा, रडणं हे आपलं कामच नाही. आपण रडण्यासाठी जन्माला आलेलोच नाही. आपण हसण्यासाठीच हा जन्म घेतलेला आहे. परमेश्वरांनी या पृथ्वीवर आपल्याला केवळ हसण्यासाठी आणि आनंदात बागडण्यासाठीच पाठवलं आहे. भारतभूच्या आदर्शांचा मनी उमटू दे ठसा. आणि म्हणून मुलांनो, आपल्या जन्मभूमीचा म्हणजे भारतभूमीच्या आदर्शांचा तुमच्या मनामध्ये ठसा उमटवा. हे संस्कार तुमच्या मनावर चांगल्यापैकी बिंबवा आणि नेहमी हसत राहा. सर्व मागचा विसरा गुंता, अरे उद्याच्या नकोत चिंता. मुलांनो, आत्तापर्यंतच्या तुमच्या आयुष्यामध्ये जर काही दुःख आणि अडचणी आलेल्या असतील तर त्या सगळ्या आज तुम्ही विसरून जा आणि उद्या काय होणार याची पण काळजी करू नका. आज आत्ता जो क्षण तुमच्या आयुष्यामध्ये आहे त्या क्षणाचा पूर्ण आनंद घ्या. बघा अरुणतो बाळांनो रे, तुम्हा खुणवितो कसा.
मुलांनो, अरुण म्हणजे सूर्य. सूर्य रोज आकाशामध्ये उगवतो आणि त्याच्या तेजानी सगळ्या जगावर राज्य गाजवतो. आणि हाच अरुण म्हणजे सूर्य तुम्हाला हाक मारतोय आणि सांगतोय की त्याच्यासारखं तेजस्वी व्हा आणि जगामध्ये तेजानी तळपत राहा. तुम्ही प्रकाशातले तारे आहात आणि तुम्ही नेहमी आनंदातच राहा. स्वाध्याय. खालील गोष्टी घडल्यावर तुम्हाला काय वाटते? बाबा बाहेरगावी गेले. त्यांची खूप आठवण येते. ताईने सुंदर पेन दिले. खूप आनंद झाला. शाळेचा अभ्यास पूर्ण झाला नाही. शिक्षकांची खूप भीती वाटते. रस्त्यात पाय घसरून पडलात. कोणी हसतंय का या कल्पनेने लाज वाटते. तुमच्या वर्गाने खेळाचा सामना जिंकला. अतिशय जास्त आनंद वाटतो.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.